तर नमस्कार मित्रांनो, श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त एक आदत एक दुसरा बैलाचे मैदान ठरवलेलं आहे. त्या मैदानातला गट क्रमांक सतरा सुटला. त्या गट क्रमांक सतरामध्ये सर्वांचा लाडका सदा मास्तर यांचा महिब्या आणि सर्वांचा लाडका एम एम नानाचा राजा पळाला. गाडीला फुल स्पीड लागलं, तुम्ही बघू शकताय. आज माहिब्या फायनलसाठी प्राप्त होईल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आज फुल जोशमध्ये आहे माहिब्या, एम एम नानाचा राजा. आज फायनलसाठी प्राप्त राहतील का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.